केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील गोदावरी नदीच्या पुलावरून एकाने उडी घेतल्याने पाण्यात बुडून मृत्यू झाला असल्याची घटना रविवारी दुपारी घडली. विशाल बळीराम पवार याने रविवारी दुपारी रागाच्या भरात शहागड येथील गोदावरी नदीच्या पुलावरून गोदापात्रात उडी घेतली. दरम्यान गोदावरी नदीच्या पात्रात पाणी पातळी अधिक असल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. कैलास चव्हाण मयताचा मामा त्यांच्या फिर्यादीवरून गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्याचा तपास जमादार रामदास केंद्रे करत आहेत. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह मोईन तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.